पुणे शहरातील विविध भागांमध्ये बिबट्या आल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. सोशल मीडियावरती काही फोटो जे आहेत ते व्हायरल होत आहेत, मात्र हे फोटो AI निर्मित असल्याची माहिती समोर येते. याबाबत वन विभागाकडून कुठली माहिती जी आहे ती दिली जात नाही आहे. याबाबत पुणेकरांना काय वाटतं, त्यांनी एक मेल जो आहे, एक पत्र जे आहे ते वनमंत्री यांना लिहिलेलं आहे. आपल्याबरोबर पदाधिकारी आहेत, पुणेकर आहेत, आपण बातचीत करणार आहोत. एक पत्र लिहिलंय काका तुम्ही, काय म्हटलं या पत्रामध्ये आणि काय मागणी आहे?
साहेब, पुणे शहरात आता जो औंधमध्ये बिबट्या दिसला आहे तो दिसून आता 4 दिवस उलटलेत, पण वन विभाग अधिकृतरित्या काहीच माहिती पुढे येऊ देत नाही आहे की काय झालं, तो कुठे आहे, त्याचा मागमूस लागलाय नाही लागलाय. आणि या औंधपासून ही वेताळ टेकडी गणेशखिंड मॉडर्न कॉलेजपासून पूर्ण वेताळ टेकडीचा भाग आहे. जर वेताळ टेकडीमध्ये शिरकाव झाला तर या वेताळ टेकडीला लागून पुणे शहरातल्या सगळ्या नामांकित शाळा आहेत, जिथे लहान लहान मुलं ज्युनियर KGपासून 10वीपर्यंतची शिक्षण घेतात. आता स्पोर्ट्सचे दिवस चालू आहेत, मुलं ग्राउंडवरती असतात. तर वन विभागाने एक प्रसिद्धीपत्र जारी केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे. पण तसं काही होताना दिसत नाही आहे. संबंधित अधिकाऱ्यांना फोन केले ते म्हणतात की 1200 शाळेत आम्ही कोणाकोणाला सांगायचं, आम्ही सगळ्या मीडियाला बाईट दिली आहे, बाईट दिली तर वन विभागाची जबाबदारी संपते का? शेवटी आम्ही वैतागून हा ईमेल काल वनमंत्री साहेबांना पाठवला आहे की त्यांच्याकडून तरी काहीतरी प्रसिद्धीपत्रक जारी होईल. पण आता 24 तास उलटले तरी अजून काही असं त्यांचं प्रसिद्धीपत्रक आलेलं नाही. पण काय करावं काय नाही करावं यासाठी त्यांनी हे एक आम्हाला हे पाठवलं. ते ग्रामीण भागाचं आहे, त्यात असं लिहिलं आहे की बिबट्या म्हणजे कोणी घरातून बाहेर पडताना शेतात जाताना हातात कोयता घ्या किंवा एखादा हत्यार घ्या. ते आता आपल्या पुणे शहरात लागू होणार आहे का? पुणे शहरात आधीच कोयता गँगचा धुमाकूळ चालू आहे, त्यात पुणेकर सगळे बिबट्यासाठी कोयते घेऊन फिरायला लागल्यावर याला जबाबदारी वन खातं घेणार आहे का?
नक्की वन खातं घेणार आहे का? ही सगळी त्यांची ॲडवायझरी आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे हातात कोयता घ्या किंवा काय, पण हे शहरात शक्य आहे?
शहरात हे शक्य नाही आहे. शहरासाठी एक वेगळी ॲडवायझरी त्यांनी घोषित केली पाहिजे आणि त्याचं पालन करणं हे जनतेचं पण कर्तव्य आहे. त्यांनी पण थोडं लक्ष दिलं पाहिजे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट की वन विभागाने ह्याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेतले पाहिजेत की हा आमचा जो भाग आहे, Janwadi, Gokhale Nagar, Janata Vasahat, नीलज्योती सोसायटी आणि हा जो इथला परिसर आहे, या भागात 3-4 अशा मोठ्या शाळा आहेत जे वन विभागाला लागून आहेत. आणि आता सध्या प्रत्येक शाळेत स्पोर्ट्स सीझन चालू आहेत, पोरं ग्राउंडवर खेळत असतात आणि विखे पाटीलसारखी जी शाळा आहे ती वन विभागाला लागूनच आहे आणि तिथं लागून असल्यामुळे ना ते डोंगराळ असं सरळ उतार असल्यामुळे तिथं पोरं जी आहेत ना ती सारखी तिथं खेळत असतात, तर त्यांच्यासाठी एक खूप मोठी
नक्की जवळपास शाळा आहेत. आता तुम्ही अनेक वर्ष पुण्यामध्ये राहता, बिबट्या खरंच आले होते का? आणि ह्या परिसरात बिबट्याचा वावर आहे, चर्चा सुरू आहेत, काय करणं अपेक्षित आहे?
आता मी इथं 25-30 वर्ष मी इथं फिरतोय कंटिन्यू 2 टाईम, सकाळ संध्याकाळ. तर इथं घाबराट लोकांची भरपूर घाबराट झाली, लोकांची, लोकं खूप यायची कमी झाल्यात भीतीमुळं. आता ह्याचं काहीतरी वन विभागाने केलं पाहिजे. आता ते जे जनते किती माणूस हे करणार, घाबरून घाबरून तर
नाही, आधी किती लोक इथे यायचे, तुम्ही पण यायचं ना, आता किती संख्या कमी?
इथं जवळपास शेकडो लोक येतात.
कमी झाली,
सकाळी पहाटेपासून सुरुवात असते. लहान मुलं, म्हातारी, वयस्कर मंडळी, इव्हन स्कूलची मुलं सकाळी शाळेच्या अगोदर येतात, काही दुपार शाळेच्या नंतर येतात. प्रश्न असं पडला इथं की ही ॲडवायझरी जी आली आहे ही शेतातल्या लोकांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, ती पण सफिशियंट नाही आहे. तर आम्हाला हे पण कळत नाही की नवीन लोकं पण येतात, बाहेरची लोकं इथे येतात उद्यानामध्ये फिरण्यासाठी, त्यांना पण माहिती नाही की इथं बिबट्या आहे का नाही, इथं भीती आहे का, काहीतरी इन्फॉर्मेशन तरी लावून.
सकाळच्या मॉर्निंग वॉकवाल्यांची संख्या कमी झाली.
खूपच कमी झाली. खूप लोक येत होते, लोक घाबरून घाबरून लोक यायला तयार नाही. आता काय किती लोकांना आम्ही समजून सांगतो, बरं ऐका.
मॉर्निंग वॉकसाठी येत आहे तुम्ही, किती संख्या होती ना, आता काय दिसत नाही, मोकळं मोकळं.
खूप खूप एक 60-70% कमी झाली आहे, बऱ्यापैकी कमी झाली. एवढंच नाही तर आम्ही राहतो पण फॉरेस्ट डिपार्टमेंटला लागूनच, त्यामुळे आमच्या सोसायटीत पण आम्हाला भीती वाटते की रात्री अपरात्री येऊन बसला तरी कळणार नाही.
मग वन विभाग म्हणते हातात कोयते घेऊन जावा.
ते शक्य नाही ना इथे, कारण कोयते घेऊन लोक फिरले तर वेगळीच इमेज तयार होईल की कोयता गँग म्हणून ओळखले जातील.
नक्की आपण जर पाहिलं तर एक ॲडवायझरी जी आहे ती वन विभागाने काढलेली आणि त्यामध्ये घेतलेलं आहे की बिबट्यापासून जर संरक्षण करायचं असेल तर तुम्ही हातामध्ये कोयते घ्या आणि पुणे शहरात हातात कोयता घेऊन फिरणं हे शक्य नाही आहे. आणि त्याचबरोबर जे वन विभागाची उद्यानं आहेत त्यामध्ये जी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्यांची संख्या होती ती आता कमी झाली आहे. म्हणजे 10% लोक जे आहेत ते या वन विभागामध्ये मॉर्निंग वॉकसाठी येतात. मध्ये बिबटेची दहशत जी आहे ती पुणेकरांवरती बसली, मात्र वन विभागाकडून कुठलंही उत्तर जे आहे ते दिलं जात नाही. कॅमेरामॅन सुमित भोसलेसह सागर Saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.